jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. संगमनेरमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्यानंतर तिने आत्महत्या केली. या पीडित कुटुंबियांना सांत्वनपर भेट महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षा रुपवते यांनी दिली. यावेळेस विखे पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधत गुन्हेगारांना राजकीय आश्रय मिळतोय असल्याची टीका केली, तर आरोपींना कठोर शिक्षा होईल असेही त्यांनी यावेळी सांगितले. आम्ही वाळू माफियांवरती कारवाई केली तरी आमच्यावरती टीका केली जाते अशी विखे यांनी विरोधकांवर टीका केली. तर महिला आयोग या घटनेचा पूर्ण पाठपुरावा करणार असल्याचे महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षा रुपवते यांनी सांगितले. प्रतिकूल परिस्थितीत समाधान मानायला शिका, मनावर ताबा ठेवा, साधना कधी सोडू नका, अध्यात्म व विज्ञानाचा संयम म्हणजेच भागवत होय असे प्रतिपादन श्री गोदावरी धामचे गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज यांनी केले. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे यांचे द्वितीय पुण्यस्मरण व पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त येथे तहसील कचेरी ज्ञानेश्वर नगर मैदानावर सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या वतीने संगीतमय भागवत कथेचे आयोजन करण्यात आले असून ते पुढे म्हणाले की साधूजवळ करुणा पाहिजे, वाईट विचार मनुष्याला नेहमी हानिकारक असतात. आसन आणि विश्वासावर विजय मिळवला की मन स्थिर होते. हल्ली व्यसनाधीनता वाढली आहे, त्यामुळे घराघरात कलह तयार होत आहेत. संगतीचे दुष्परिणाम नेहमीच अनेकांना त्रासदायक ठरतात. चांगल्या विचाराने चांगलेच होते, वाईट नेहमी घातक असते, त्यातून मनुष्य दुराचाराकडे ओढला जातो. या प्रसंगी नयन मनोहर फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. कथेच्या चतुर्थ पुष्प श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करणार असून या कथेचे नाट्यमय थेट सादरीकरण होणार असून वृंदावन येथील कलाकार यासाठी आलेले आहेत. भाविकांना अनोखी भक्तिपर्वणी या निमित्ताने मिळणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पारनेरच्या प्रशांत गायकवाड यांना हटवून त्यांच्या जागी श्रीगोंद्याचे बाळासाहेब नाहाटा यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती केली. दरम्यान नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांना प्रदेश उपाध्यक्ष जबाबदारी देत श्रीगोंदाकरांना पक्षात झुकते माप दिले. लोकसभा निवडणुकीच्या लागलेल्या पार्श्वभूमीवर आचारसंहितेमुळे विविध पक्ष आणि नेत्यांच्या फ्लेक्स बोर्डवरने गुदमरलेल्या राशीनमधील मुख्य चौकांनी आणि बाजारपेठेने मोकळा श्वास घेतला. कोणत्याही प्रकारचे फ्लेक्स कोणत्याच चौकात न राहिल्याने फ्लेक्स बोर्डने बटबटीत झालेले चौक प्रसन्न आणि मोकळे वाटू लागले आहेत.
गेले पंचवीस वर्ष रुग्णसेवेचे काम करत डॉक्टर अभय भंडारी यांनी अनेक गरजू रुग्णांवर उपचार करून एक प्रकारे मानवतेची सेवा केली असल्याचे मत माजी नगरसेवक बंडू बोरुडे यांनी व्यक्त केले. शहरातील डॉक्टर अभय भंडारी व डॉक्टर सोनाली भंडारी यांनी सुरू केलेल्या भंडारी हॉस्पिटलला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल महिलांसाठी कोल्पोस्कोपी शिबिराचे आयोजन करण्यात आले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर सोलापूर रोडवर कारची पाठीमागून धडक बसून झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला. हा अपघात सोमवारी पहाटे दोन वाजेच्या सुमारास झाला. मैनुद्दीन कलिंदर शेख असे मयताचे नाव आहे. याबाबत नगर तालुका पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पाथर्डी आगारात साठ बसेस असून त्यापैकी बहुतांशी बस कालबाह्य झाल्या आहेत. बहुतांशी बसेस कधी बंद पडतील याची शाश्वती नाही. महिन्यातून पाच सहा दिवसात अपवाद वगळता दोन तीन बसेस कोणत्या तरी रस्त्यावर बंद पडलेल्या दिसतात. मात्र याचा फटका प्रवाशांना सहन करावा लागतो. पाथर्डी शहरात दोन बसस्थानके आहेत. त्यातील जुने बसस्थानक येत्या पंधरा दिवसात चकाचक होणार असेल तरी त्यामध्ये स्वच्छतागृहाची व्यवस्था होणार का याची उत्सुकता प्रवाशांना लागली आहे. पतीच्या आजारासाठी विकलेली जमीन परत खरेदी करण्याच्या उद्देशाने दिलेले साडेदहा लाख रुपये एजंटने बुडवले. हा प्रकार तालुक्यातील दौलणगाव येथे घडला. सुवर्णा साळुंके असे फसवणूक झालेल्या महिलेचे नाव आहे. दरम्यान या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात प्रशांत बापूराव चव्हाण याच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीरामपूर तालुक्यातील निपाणी वडगाव येथील दौंडवाडी वस्तीवर गव्हाची सोंगणी करणाऱ्या दोघांना लोखंडी रॉड लाकडी दांड्याने मारहाण करण्यात आली. हाणामारी सोडवायला गेलेल्या दोघांनाही मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनसे जर महायुतीमध्ये येणार असेल तर त्याचा महायुतीला मोठा फायदा होईल असे भाजपाच्या महिला आघाडीच्या नेत्या चित्रा वाघ यांनी सांगितले. संगमनेर येथे आत्महत्याग्रस्त एका अल्पवयीन मुलीच्या कुटुंबाला सांत्वन भेट देताना त्या बोलत होत्या. राज्यात महिलांच्या सुरक्षेला प्राधान्य आहे. कोणत्याही आरोप्याला सुटका मिळणार नाही, आरोप्याला शिक्षा होईल असे देखील त्यांनी स्पष्ट केले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.